The unique अकॅडमीनं प्रकाशित केलेलं समकालीन जगाचा इतिहास हे पुस्तक एन सी ई आर टीच्या कॉन्टेम्पररी वर्ल्ड history या इयत्ता बारावीच्या जुन्या अभ्यासक्रमावर आधारलेलं पुस्तक आहे. या पुस्तकाचा एन सी ई आर टीच्या नवीन अभ्यासक्रमात समावेश केलेला नसला तरी समकालीन जग समजून घेण्यासाठी तसेच स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून या पुस्तकातील आशय महत्त्वाचा आहे. यू पी एस सीच्या मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन पेपर एक मध्ये अनेक वेळा जगाच्या इतिहासावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. या पुस्तकात जागतिक इतिहासातील समकालीन कालखंड, आधुनिक युगाची सुरुवात एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे एकोणचाळीस दरम्यानचे जग, साम्यवाद, सर्वंकषवाद आणि दुसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल, आशिया, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेतील घडामोडी, दुसरे महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, युद्धोत्तर जगातील निर्वसाहतीकरण आणि नव्या राष्ट्रांचा उदय, पश्चिम आशियाई संघर्ष, शीतयुद्धाची वर्ष, आशियातील राजकीय आणि सामाजिक क्षोभ, आफ्रिका आणि आशियामधील युद्धोत्तर काळातील अशांतता, सोव्हिएत संघ आणि पूर्व युरोपमधील साम्यवादाचा उत्कर्ष आणि पाडाव, समकालीन जगातील राज्यव्यवस्था आणि अर्थव्यवस्था, समकालीन जगातील विज्ञान आणि तंत्रज्ञान, साहित्य, कला आणि संस्कृती अशा एकूण पंधरा प्रकरणांचा यात समावेश आहे. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी शिवाय बल्कमध्ये पुस्तकं हवी असतील तर ती घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला अवश्य भेट द्या.